काय खायला बियायला काय भेटत नाही, मोठ्यापणाची ते फक्त भुकेले असते हे लोक, काय नसतं. तुम्ही बघा, तुम्ही तुमचा टॅक्स किती म्हणले ग्रामसेवक साहेब, वार्षिक डिमांड आहे तुमची सात लाख. किती? सात लाख. त्याच्यात वसूल किती होत असते ना? साडेतीन लाख. तुम्हाला गणित सांगतो मी, साडेतीन लाख रुपये वर्षाचे तुमचे जमा होते. किती? साडेतीन लाख रुपयात हे टक्केवारीनं खाऊन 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 किती टक्के खाईन? वीस टक्के जर खाल्ले तर सत्तर हजार. वीस टक्के बरं का, थोडे धीडके नाही म्हणलं मी, सत्तर हजार होते. सत्तर हजारात हे दहा जण, एका एकाला किती आले? सात सात हजार वर्षाचे हिशोब आहे. त्याच्यात तो बोक्या एक अजून आहे तिकडं, त्याने जर यायच्या हाताला येऊन दिले तरची गोष्ट आहे. हे हे एवढं सोपं आहे का हो? हे काय लोकांना दिसायला काय दिसतं, बोलायला काय बोलतं माणूस. आता सात हजार रुपये वर्षाचे म्हणजे काय महिना पडला माहिती आहे? पाचशे रुपये. किती? पाचशे रुपये. हे बस स्टँडवर कटोर घेऊन बसले ना तर पाच हजाराच्या वर होते महिन्याला जमा तिथे. पण इथं कशाला आले एवढ्यासाठी? हे जसं दिसतं तसं नसतं साहेब ते. इथं काय आहे पंचायतमध्ये खायला आहे काय? काहीच नाही. आणि सरकार जे पैसा देतं पै पैचा हिशोब घेतं. ग्रामसेवक हा सरकारने दिलेल्या पैशावरचा धनावरचा नाग आहे. राखा नाही देऊ साहेब, वाचमे अहो त्यासाठी पाठवलं जाईल ना. पाठवलं कशाला? लोकांना हे खोटं वाटतंय. हो तो कशासाठी सरकारने पाठवला? बरं, आमचं आर्थिक नियोजन नाही. साडेतीन लाख रुपये तुमचे वर्षाचे जमा होते म्हणजे काय महिना झाला? तीस हजार रुपये. राग ना घेऊन देऊ ग्रामसेवक साहेब, राग ना घेऊन देऊ, मला लोकांना सत्य सांगायचंय. तीस हजार रुपये महिना तुमच्या ग्रामपंचायतचं उत्पन्न आहे. किती? चांगला विचार करा मीटिंग घेऊन नंतर. ग्रामसेवक साहेबाला काय पगार आहे? सत्तर हजार, साठ हजार. तीस हजार सांभाळायला साठ हजाराचा माणूस आहे. अरे काय डोके खराब झाले का आमचे? याचा अर्थ त्यांना पगार जास्त आहे असं नाही होत, आपलं उत्पन्न कमी आहे. मुद्देसूद बोलला, मुद्देसूद मांडा ना. साठ हजार त्यांना पगार पाहिजेच. मग तुम्ही जर समजा दोनशे रुपयानं बाई लावली रोजाने कामाला, तर दोनशेच रुपयाच्या तिच्याकडून कापूस तांदूळ करून घेता का? वावरी का लागन ना. मग हे तसंच आहे ना एकमेकांनी. ही ग्रामपंचायती कलाकारांना काही दिसेना. तीस हजार उत्पन्न, साठ हजार खर्च.
मग काहीतरी चुकू राहिलं ना, म्हणून सरकारने ग्रामसभा काढल्या, विचार मंडळ काढलं, तुम्हाला आराखडे तयार करायचे सांगितले. पण सरपंच काय, मी म्हणलं ना तसं, ते कधीचे नव्वद निवडून आलं, लोक म्हणले म्हणून राहिलं, उभा आलं निवडून, काय कळत त्याला, काय समजत? ग्रामसेवक बी समजून देत नाही त्याला पाच पाच वर्ष, कळूनच देत नाही साहेब, कळून देत नाही, काय कळून दे. बरं ग्रामसेवकाला बी सरपंच कळत नाही कसा आहे, चांगला आहे का वाईट आहे, काय कळन त्याला, काय कळन हो. मग सगळे असेच दिवस जाते ना. त्याच्यात काही काही गावात आयुष्यात ठरव, काही काही गावात नाही तर मग दीड वर्ष तूर आहे, दीड वर्ष तूर आहे का बापा सातबार आहे दीड दीड वर्ष. अरे अरे पंचवीस वर्ष झाले मला कळा ना अजून, यायला दीड वर्षात काय कळत काय होतं नाही होईल, नाही सोपं नाही. म्हणून सरपंच कोण आहे हे महत्वाचं नाही आहे. सरपंच कसा आहे, कसा काम करतो, गावातल्या लोकांना आपलाच माणूस कळत ना हो. गावातला वाद न करता, भांडण न करता. अजून एक तुम्हाला गंमत सांगतो, गुपित गावचा विकास करायचं, कधीच सरपंचाला शिव्या द्यायच्या नाही. भाऊ म्हणायचं, भाऊ भाऊ तुम्ही हे करा, तुमच्याकडून ते होऊ शकतं. भाऊ दोन गुंठे ऐकीन पण करेन भाऊ कल तुम्ही पण आम्ही साधतो मग ती गोष्ट भाऊ म्हणा ना, तुम्हाला काय तकलीफ आहे त्याला, म्हणा ना, म्हणा ना. सरपंच मोठेपणाचं भुकेलं, काय लागत नाही त्याला, दुसरं काय लागत नाही. तुम्ही भाऊ म्हणा. काम करून घ्यायची एक लोकांची एक टॅक्ट पाहिजे ना. ग्रामसेवकाला बी भाऊ म्हणा. गावात आला ना विचारा, तुपलं आईबाप बरे आहे का, बायको बरी आहे का, पोरं शाळेत, उगाच विचारा काय ते. ग्रामसेवक गावात आलं का आम्ही भाऊ भाऊ भाऊ, अरे ते काय त्याचा जीव तर लागला पाहिजे ना तिथं बसायला. त्याचं काय दहा दहा सदस्यांना जर त्याला येड्यावानी केलं, कसं बसन होती, कसं बसन. बीडीओ वेगळा, विस्तार अधिकारी वेगळा, सीओ वेगळा, आमदार वेगळा, पंचायत समिती मेंबर पागलवानी झाले नव्हते. तुम्ही सगळे ग्रामसेवक चेक करा, सगळ्याला शुगर झाली. पण इतक्या लोकांनी त्रास दिल्यावर काय काय करेन हो? मी तर गमतीनं म्हणत राहतो, एवढं होऊन घरी गेल्यावर त्याचं धोरणी असलं तर बरं, नाही तर वाटोळ त्याला काळ्या पाण्याची शिक्षा देते. त्यांना काय करा, त्यांना काय करा. पण बिचारा कसा ना कसा जीवन जगितो, कसा ना कसा वाट काढतो. पण ग्राम तुम्हाला अजून एक सांगून जातो मी, तर काय तुमचं शिव गावाचं नाव शिवकरच्या लोकाला ध्यानात ठेवा तुम्ही. एक अजून एक गोष्ट सांगून जातो जी तुम्हाला कधी माहित नसेल. एवढ्या लोकांना ग्रामसेवक तोंड देतो, हे बी कमाल आहे त्याची. पण ग्रामसेवक सगळ्यात जास्त कोणाला घाबरतो माहिती आहे का तुम्हाला? निवडणुकीत पडलेल्या लोकाला.
त्याला गावात इज्जत राहत नाही. मग हे काऊन केलं, ते काऊन केलं, ते ग्रामसेवकाच्या मागं लागतोय. त्याला नियम विचारित, हे कोणा नियमाने केलं हे? अरे ज्यांना पळ ज्याने पळलं ना त्यानं घरी जा, आईबापाचे हातपाय दाबा. आपल्याकडून काय होत असेल तर ग्रामपंचायतला मदत करा, नाही तर मध्ये मध्ये तोंड खुपसायचं नाही. लोकांना निवडून दिलं त्या लोकांना करून द्या ना हो तुम्ही, काय त्याच्यात तकलीफ असं काय? सपोर्ट करा तुम्ही, सपोर्ट करा. आणि विरोधी लोक असो कोणी सरपंचाने घाबरायचं नाही, आई व्हायचं, ग्रामसेवकांनी समाजाची आई व्हायचं. अजून एक गोष्ट सांगतो, सरपंच ग्रामसेवक जे झाले ते त्यांच्या जीवावर झाले नाही साहेब. माझ्या ठाम मध्ये त्यांच्या आईची कूच चांगली म्हणून त्याला ती खुर्ची मिळाली, तिला डाग लागून द्यायचा नाही, तिला डाग लागून द्यायचा नाही. तुम्हाला काय कमवायचं ते इतर जागेत करा, दुसरीकडे खूप पडलं ना. वाईट शब्दात सांगू, राग ना काय म्हणतो, तुमची माफी मागून सांगतो, ज्याला पत्नीतला आणि बहिणीतला फरक कळत नसेल त्याच्या इतका हलकट माणूस नसेल. हे पवित्र मंदिर आहे, इथे कधीच कोणा गडबड करायची नाही, अजिबात नाही. लोकांचं आहे, लोकांसाठी करा, चांगलं करा. काय तुम्हाला कुठं काय गडबड आहे तिकडे कमी झाली, काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला जितके वर्ष आम्ही मागे गेलो तितके वर्ष आम्हाला फास्ट पुढे जायचं आहे. आमच्या पोराचं आयुष्य वाढायचं आहे, आमच्या पोराचं आरोग्य वाढायचं आहे, आमच्या पोराचे शरीर सशक्त करायचं, आमचं आमचं गाव सशक्त करायचं, आमचा देश सशक्त करायचा आहे. त्याच्यासाठी सरपंच ग्रामसेवक सदस्याला माझी हात जोडून विनंती आहे की बाबा हो, मागं काय झालं गेलं ते सोडून द्या, पण इथून पुढे हातात हात घालून आपल्या गावातल्या लेकरांचं, गावातल्या नागरिकांचं भवितव्य आपण जपा. त्यांनी बी तुम्हाला सांभाळून घेऊन आपापल्या परीनं आपापला विकास करा करताना अशी आशा करतो. इथं येऊन मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला. बोलायच्या नादात माझ्याकडून दोन शब्द खालवर झाले असेल, माझी भाषा थोडी कदाचित कोणाला वाईट वाटत असेल, पण माझा हेतू चांगला आहे समजून सांगण्याचा. आपलं लेकरू समजून आपण ते पोटात घालून गोड करून घेताना अशी आशा करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.